नमस्कार सगळ्यांना, तुम्हा सगळ्यांना महाशिवरात्रीच्या खूप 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 शुभेच्छा. तुमच्या सगळ्या मनातल्या चांगल्या इच्छा महादेव पूर्ण करोत, हीच महादेवाच्या चरणी प्रार्थना. तर माझीसुद्धा इथे महाशिवरात्रीची पूजा चालू होती. पहिले तर मी बाप्पाची पूजा करून घेतली, कारण कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात आपल्या बाप्पाच्या पूजेनेच सुरू होते. तर त्यामुळे सगळ्यात पहिले मी बाप्पाची पूजा केली आणि नंतर महादेवाची पूजा केली. तर आप हा महाशिवरात्रीचा सण का साजरा केला जातो, यामागची कथा काय, तर तीच मी थोडक्यात तुमच्यासोबत शेअर करते. जेवढी मला माहिती आहे तेवढी मी तुमच्यासोबत शेअर करते.
तर चला सुरू करूया आपण महाशिवरात्री का साजरी करतो यामागची कथा.
एक शिकारी एका जंगलामध्ये शिकार शोधण्यासाठी आला होता. पूर्ण दिवस गेला पण त्याला काही शिकार भेटली नाही. तो शेवटी कंटाळून एका झाडावरती बसला आणि ते झाड होतं बेलाचं आणि हे त्याला माहिती नव्हतं. संध्याकाळ झाली, मग त्याला तिथून एक हरिण जाताना दिसलं. तो त्या हरणाची शिकार करणारच होता. त्याने हरणाच्या दिशेने बाणही धरला. तेवढ्यात हरिण शिकाऱ्याला म्हणालं, पारध्या, तू माझी शिकार करणार आहे हे अटळ आहे, पण माझी एक विनंती आहे, ती ऐकून घे आणि मगच माझी शिकार कर.
तू हे बघ.
पारध्याने हरणाचं म्हणणं ऐकून घेतलं. ते हरिण पारध्याला म्हणालं, मला एकदा माझ्या घरी जाऊन येऊ दे, माझ्या घरच्यांना एकदा भेटून येऊ दे, मला माझी काही कर्तव्य पार पाडायची आहेत ती मला पार पाडू दे आणि माझं काम झाल्याच्या नंतर मी तुला याच ठिकाणी इथे परत येऊन भेटेन. हरणाने शिकाऱ्याला वचन दिले. शिकाऱ्यानेही हरणाचे ते म्हणणे मान्य केले आणि हरिण तिथून गेले. रात्र झाली. रात्रभर शिकारी त्याच झाडावर बसून होता. विचार करत होता की हरिण वापस येतंय की नाही. सहज त्या झाडाला सहज विचार करत करत त्या झाडाचं तो एक एक पान तोडून खाली टाकत होता आणि त्याच झाडाखाली महादेवाची पिंडही होती. त्याच्या नकळत त्याने रात्रभर एक एक बेलाचं पान पिंडीवर वाहिलं आणि शिकाऱ्याच्या नकळत शिवरात्रीची उपासनाही घडत होती, कारण आज त्याला शिकारही भेटली नव्हती म्हणून तो उपाशी होता आणि नकळत बेलपत्रही वाहिली गेली म्हणून त्याची शिवरात्रीची ही उपासना संपूर्ण झाली. मग ते हरिण त्या ठिकाणी परत आलं आणि त्याच्यासोबत त्याचं कुटुंबही आलं. हरिण शिकाऱ्याला म्हणालं, हे बघ, मी तुला वचन दिल्याप्रमाणे परत याच ठिकाणी आलो आहे, आता तू माझी शिकार करू शकतो. तेवढ्यात त्याची पत्नी म्हणाली, हे बघ पारध्या, तू माझ्या पतीला न मारता मला मार, मला माझा पत्नी धर्म निभावू देत. नंतर पत्नीचं बोलणं ऐकताच त्याची छोटी छोटी पिल्लं पुढे आली आणि त्याची पिल्लं म्हणाली, हे बघ पारध्या, तू आमच्या आईवडिलांना न मारता आमचे प्राण घे, आम्हाला आमचा पुत्र धर्म निभावू देत.
हे सगळ्यांचे बोलणे ऐकून पारधी भावूक झाला आणि त्याच्या मनामध्ये विचार आला की हे प्राणी असून एकमेकांबद्दल किती विचार करतात, एकमेकांचे प्राण वाचवण्यासाठी स्वतःचेही प्राण हे पणाला लावतायत आणि मी तर एक मनुष्य आहे, मी माझा मनुष्यधर्म का सोडू? हे प्राणी असून एकमेकांचा जीव वाचवण्याचा विचार करतायत आणि मी यांचा जीव का घेऊ? मग शिकारी भावूक झाला आणि त्याने त्या सगळ्यांना जीवनदान दिले आणि शिकार केली नाही. हे सगळं बघताच महादेव प्रसन्न झाले आणि तिथे आले आणि नंतर महादेवाने प्रसन्न होऊन त्या हरणाला मृग नक्षत्र म्हणून वरदान दिले आणि त्या शिकाऱ्याला व्याघ्र नक्षत्र म्हणून वरदान दिले आणि त्या दोघांनाही अवकाशामध्ये स्थान दिले. तर ही आहे महाशिवरात्रीची छोटीशी कथा. I hope तुम्हाला आवडली असेल. तर मीही माझी पूर्ण जी पूजा वगैरे आहे ती आवरून घेतली. नंतरनं मग मी रांगोळी काढण्यासाठी घेतली. रांगोळी काढत होते. आज महाशिवरात्री आहे त्यामुळे महाशिवरात्र स्पेशल महादेवाची पिंड काढली होती मी रांगोळीमध्ये आणि महादेवाला आवडतं ते म्हणजे डमरू, तेही मी त्रिशूळ आणि डमरू काढणार आहे. तुम्ही पुढे पूर्ण रांगोळी बघा म्हणजे तुम्हाला कळेलच. तर मी पूर्ण रांगोळी काढून घेते. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अजूनही subscribe केलं नसेल तर चॅनलला subscribe सुद्धा करा. अजूनही एक गोष्ट आहे ती म्हणजे आपण महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्या महादेव पार्वतीचं लग्न झालं होतं आणि त्यामुळेच आपण या दिवशी महाशिवरात्र म्हणून साजरी करतो या दिवसाला. तर हेही एक कारण आहे. या दिवशी महा पार्वतीच्या खूप तपश्चर्येनंतर तिचं महादेवासोबत लग्न झालं होतं आणि तिची इच्छा पूर्ण झाली होती. तर यामुळे सुद्धा महाशिवरात्री ही साजरी केली जाते. हेही यामागचे एक कारण आहे जे मला माहिती आहे. आणि त्यामुळेच आपणसुद्धा आपल्या मनातल्या ज्या काही चांगल्या इच्छा आहेत, आपण ज्या आपल्याला वाटतं की आप आपल्याही इच्छा पूर्ण व्हाव्यात, तर त्यासाठी आपण उपवास करतो, पूर्ण श्रद्धेने देवाची पूजा करतो. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. तर इथे माझी पूर्ण रांगोळी काढून झालेली आहे. कशी वाटली रांगोळी तेही सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे खूप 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 आभार. परत एकदा तुम्हाला शिवरात्रीच्या खूप शुभेच्छा.